स्वतःचे ज्याला डोके नाही तो मृत नसला तरी जिवंत नाही. एका गावात मंथरक नावाचा कोष्टी राहात होता. ज्या हातमागावर साड्या लुगडी बनवून त्या बाजारात विकून तो आपला व आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवी. तो मागच एकदा मोडल्याने नवा माग बनवण्यासाठी लागणाऱ्या लाकडाकरता त्याने समुद्राकाठचा एक शिसवी वृक्ष तोडण्याचे ठरवले. त्याप्रमाणे कुऱ्हाड घेऊन त्या वृक्षाकडे तो गेला असता त्या वृक्षावर राहणारी एक अप्सरा त्याला म्हणाली, हे मानवा, तू जे मागशील ते मी तुला देईन, पण हा वृक्ष तू तोडू नकोस. यावर तो तिला म्हणाला, हे अप्सरे, मी माझ्या बायकोच्या सांगण्यानुसार वागत असल्याने तुझ्याकडे काय मागायचे ते मी तिला विचारतो व ते तुझ्याकडे येऊन मागतो. याप्रमाणे बोलून तो कोष्टी घराकडे जाऊ लागला. वाटेत त्याला त्याचा एक न्हावी मित्र भेटला व त्याने नुकताच घडलेला प्रकार त्याच्या कानी घातला. तेव्हा तो म्हणाला, अरे, त्या अप्सरेकडे तू राज्य माग. म्हणजे तू राजा व मी तुझा प्रधान. आपण दोघेही प्रजेचे जास्तीत जास्त कल्याण करू व कीर्ती मिळवू. त्या अप्सरेकडे मागायची गोष्ट एवढी सोपी असताना तू या बाबतीत तुझ्या मूर्ख बायकोचा कशाला सल्ला घेतोस? तुला स्वतःच वाटोळं करून घ्यायचं आहे का? कारण म्हटलेच आहे, जिथे स्त्री, जुगारी वा बालक यांच्या मतानुसार कारभार चालतो ते घर नाश पावते, असे भार्गवमुनी सांगून गेलेत. ते काही जरी असले तरी माझ्या घरात बायकोचा शब्दच शेवटचा, असे उत्तर त्या न्हाव्याला देऊन तो कोष्टी घरी गेला आणि त्याने अप्सरेने देऊ केलेला वर व त्या बाबतीत न्हाव्याने दिलेला सल्ला तिच्या कानी घातला. यावर ती भडकून म्हणाली, त्या न्हाव्याला काय कळते? म्हटलंच आहे ना, न्हावी तोंडपुंजे आणि भिक्षुक यांचे म्हणणे ज्याने मनावर घेतले त्याचे वाटोळे झाले. म्हणून त्या अप्सरेकडे तुम्ही राज्य मागू नका. एका राज्याचे राजे झालात की नुसते बाहेरचे नव्हे तर जवळच्या नातेवाईकांमध्येही तुम्हाला शत्रू निर्माण होतील आणि राज्यलोभाने ते तुमचा घात करतील. राज्यलोभामुळेच कौरवांनी त्या सज्जन पांडवांना वनात पाठवले ना? तेव्हा राज्य वगैरे काही मागू नका. तुम्हाला एकाच वेळी दोन हातमाग चालवता यावे म्हणून तुम्ही त्या अप्सरेकडे तुमच्या पाठीच्या बाजूला आणखी एक मस्तक, आणखी दोन हात मागून घ्या. म्हणजे मागेपुढे असे दोन माग तुम्हाला एकाच वेळी चालवता येतील आणि त्यामुळे आपले उत्पन्न दुप्पट होऊन आपल्याला मजेत दिवस घालवता येतील. त्या कोष्टाने तिच्या म्हणण्याप्रमाणे त्या अप्सरेकडे ते मागणे मागितले आणि तिने तथास्तु म्हटले. पण या वरामुळे आणखी एक पाठीमोरे मस्तक व दोन हात फुटताच तो कोष्टी घरी जाऊ लागला असता गावकऱ्यांना हा कुणीतरी राक्षस आहे असे वाटले आणि काठऱ्याच्या प्रहारांनी त्यांनी त्याला ठार केले. ही गोष्ट सांगून चक्रधर सुवर्णसिद्धीला म्हणाला, मित्रा, हितचिंतकाचे न ऐकल्यामुळे त्या कोष्टाने स्वतःचा नाश करून घेतला. जो मनुष्य लोभाच्या अधीन होऊच नको त्याचे ऐकतो किंवा अशक्य गोष्टींच्या स्वप्नात रंगून जातो तो त्या सोमशर्माच्या पित्याप्रमाणे थट्टेचा विषय बनतो. यावर तो कसा काय?